नमस्कार मंडळी, Khandeshi Chavमध्ये तुमचं स्वागत आहे. नवरात्र सुरू आहे तर उपवासाला किंवा इतर वेळेसही खायला अतिशय पौष्टिक आणि लहान मुलं सुद्धा आवडीने खातील अशी मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत शेंगदाणा चिक्की आपण आज बघणार आहोत. इथे मी 1 कप शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे सतत लो टू मीडियम फ्लेमवर साल तडकेपर्यंत खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजत असताना गॅसचा फ्लेम लो टू मीडियम ठेवायचा, यामुळे शेंगदाणे आतून खरपूस असे भाजले जातात. शेंगदाणे थंड झाल्यानंतर हाताने छान चोळून घ्यायचे किंवा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे वाटीने रगडून घ्यायचे. यामुळे शेंगदाणे क्रश होतात आणि आपल्या चिक्कीला टेक्स्चर सुद्धा खूप छान येते. त्यानंतर परत एकदा शेंगदाणे हाताने चोळून घ्यायची आणि पाखडून घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकता शेंगदाणे किती छान क्रश झालेले आहेत, सर्व सालं सुद्धा निघालेली आहेत. त्यानंतर गुळाचा पाक करून घ्यायच्या अगोदर आपल्याला एका चॉपिंग बोर्डला तूप लावून घ्यायचं आहे. यामुळे चिक्की सहज निघते. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपर यूज करू शकता. पाक तयार करण्यासाठी 1 चमचा तूप घालायचं आहे. आपण 1 कप शेंगदाणे घेतले आहेत म्हणून 1 कप गूळ इथे घ्यायचा आहे. हे अगदी योग्य प्रमाण आहे. मी इथे साधा गूळ आणि अगदी छोटा तुकडा चिक्कीचा गूळ घेतलाय. संपूर्ण चिक्कीचा गूळ घेतल्याने चिक्की थोडी कडक होते, वृद्ध व्यक्तीस खायला जमत नाही, म्हणून या प्रमाणात गूळ घेतल्याने चिक्की मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. मी इथे पाक 2 ते 3 मिनिटे शिजवून घेतलाय. पाक व्यवस्थित झालाय की नाही हे चेक करायला थंड पाण्यात थोडा पाक टाकून बघायचा. 1 ते 2 सेकंद नंतर पाक कडक होतो आणि पाण्यात परत टाकल्यास आवाज येतो. तर गॅस बंद करून त्यात आपण तयार केलेले शेंगदाणे घालायचे आहे. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस पटकन करायची आहे कारण मिश्रण गरम असतानाच आपल्याला चिक्की थापून घ्यायची आहे. आता तूप लावलेल्या चॉपिंग बोर्डवर मिश्रण काढून घ्यायचं आणि स्पॅच्युला किंवा वाटीच्या मदतीने मिश्रण आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर तूप लावलेल्या लाटण्याने आपल्याला ही चिक्की लाटून घ्यायची आहे. तुम्हाला हवी तशी जाड बारीक चिक्की इथे लाटून घ्यायची आहे. चॉपिंग बोर्ड नसेल तर काही हरकत नाही, पोळपाटाला तुम्ही तूप लावून करू शकता किंवा बटर पेपर सुद्धा यूज करू शकता. चिक्की गरम गरम असतानाच आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे. ही सगळी प्रोसेस आपल्याला चिक्की गरम असतानाच करायची आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला चिक्की व्यवस्थित कट करता येत नाही. त्यानंतर 20 ते 25 मिनिटे चिक्की थंड होऊ द्यायची आणि सुरीच्या मदतीने काढून घ्यायची. आपण चॉपिंग बोर्डला तूप लावल्यामुळे चिक्की व्यवस्थित निघते आहे, कुठेही चिटकत नाही आहे. तुम्ही बघू शकता आपली चिक्की व्यवस्थित निघत आहे. चिक्कीला रंग सुद्धा सुरेख आलेला आहे आणि चकाकी देखील छान आलेली आहे.
आता ही चिक्की मी तुम्हाला तोडून दाखवते. बघू शकता, सहज आपली चिक्की तुटली आहे. अगदी मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी खानदेशी चवला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा.